आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी अमृता. लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण आष्टी जिल्हा परिषद गटातील खंडाळी गणातील खंडाळी या गावी आलेलो आहोत. तर गावोगावी आपण जाऊन जनमानसांचा कौल कोणत्या पक्षाकडे आहे हे आपण जाणून घेत आहोत. तर आज बघूयात की खंडाळी गावाचा कोणत्या पक्षाकडे जास्त कौल आहे. नमस्कार दादा.
नमस्ते.
तर आता जसं की जिल्हा परिषदच्या निवडणुका आलेत, पंचायत समितीच्या निवडणुका आलेत, तर काय वाटतं, आता जिल्हा परिषदला भाजपकडून समाधान शेळके आहेत आणि राष्ट्रवादीकडून विजयराज डोंगरे आहेत, तर काय वाटतं, म्हणजे जनतेचा कौल कुणाकडे असेल?
काय दादानी कामं केलेले, ते दादा जवळ जे ते संबंधातले ते सगळे संबंध घड्याळालाच होणार.
तर आता तर पंचायत समितीमध्ये भाजपकडून सतीश आबा भोसले आहेत आणि राष्ट्रवादीकडून गणेश मुळे आहेत, तर काय वाटतंय, म्हणजे जास्त हवा कुणाची असेल?
ते आमच्या गावचे आहेत ना गणेश मुळे, सगळे कामं केलेले, ते माझे सरपंच डेपोटे आहेत, त्यामुळं प्रश्न चांगला आहे.
म्हणजे त्यांनी काय काय कामं केले?
कामं म्हणजे लोकांचं कुठं नल्लं आलं, कुठं काय कागदपत्र, कुठं रेशन कार्ड काय असो काय असो, लिहाय कोणाला येत नसलं तर करून दिलेलं आहे त्यांनी.
सतीश आबा त्यांनी काही काम केलं नाही?
नाही, त्यांचा आमचा संपर्कच नाही ना तसा.
मग समाधान शेळके यांनी काही कामं केलेली आहेत का?
मी त्यांना ओळखतच नाही म्हणजे.
ओळखतच नाही.
नाही खरंच.
बर, मग काय वाटतंय, कौल कुणाकडे जास्त असेल?
कोण आता डोंगरेकडेच जाणार ना.
नमस्कार दादा.
नमस्कार.
निवांत बसलाय?
बसलोय सावलीला आपलं निवांत.
थोडं ऊन आहे की माग. <laughs> तर आता जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका आलेत, तर आता जिल्हा परिषदमध्ये भाजपकडून समाधान शेळके आहेत आणि राष्ट्रवादीकडून विजयराज डोंगरे आहेत, तर काय वाटतंय, म्हणजे कुणाचं पारडं जास्त जड असेल?
आहेत की. विजयदादा. विजयदादानी का विजयदादानी कामं केलेले आहेत, ते आमच्या अण्णांनी बी कामं केलेले आहेत. कुणाच गोरगरिबाचं तर ठेवलं नाही किंवा काय नाही. आम्ही इथे समाधान शेळक्याला बी ओळखत नाही. आबाब आमच्या शेजारी असून आम्ही बी ओळखत नाही.
म्हणजे आता पंचायत समितीचे जे आहेत निवडणुका, तर त्याच्यामध्ये भाजपकडून सतीश आबा भोसले आहेत आणि राष्ट्रवादीमध्ये गणेश मुळे आहेत, तर काय वाटतंय, कुणाकडे जास्त कौल असेल?
भोसले. गणेश उत्तम हं. जास्त घड्याळाकडे कौल आहे.
घड्याळच का?
हं.
म्हणजे त्यांनी काय काय केलंय घड्याळात?
कामं केलेले आहेत ते. कोण गरिबाचं काय असलं तर अण्णा स्वतः गाडीवर जाऊन मोहळा हे कामं केलेले आहेत.
आणि मग भाजपनं काय केलं नाही का?
आमच्या गावात काहीच केलेलं नाही भाजप.
बर, मग घड्याळानं आणखीन म्हणजे काय वाटतंय, घड्याळ निवडून येईल का कमळाचं फूल उमलेल?
कमळाचं फुलं येतच नाही ह्या भागात, तर आमच्या तीन गा या नाही, येतच नाही, नाही येणार बी नाही.
बर. मग काय वाटतं, आता गुलाल कुणाचा असेल मग?
विजयदादाचा आणि पंप अण्णा.
बर, चालेल.
नमस्ते.
तर आता जसं की निवडणुका चालू आहेत, जिल्हा परिषदच्या असो किंवा पंचायत समितीच्या असो, जिल्हा परिषदला भाजपकडून समाधान शेळके आहेत आणि राष्ट्रवादीचे विजयराज डोंगरे आहेत, तर काय वाटतंय, कुणाची जास्त राजकारणामध्ये हवा असेल?
विजयराज डोंगरे. तेच का, म्हणजे समाधान शेळकेंनी काही केलं नाही?
काय नाही, आम्हाला काय, आमची गाववाली आम्ही धरणार ना, आम्हाला काय करायला? आमचं गाववाला आम्हाला ऐकत नाही ना माणूस, कुठं बी कवा बी नेहमी रस्त्याला फोन केला तर हजर आहे आमच्यासाठी.
तर आपल्या ह्याच्या पंचायत समितीमध्ये सतीश आबा भोसले आहेत, जसं की भाजपकडून आहेत आणि राष्ट्रवादीकडून गणेश मुळे आहेत, तर काय वाटतंय?
एक नंबर गणेश मुळे.
गणेश मुळे. त्यांनी काय काय केलं?
अहो, भरपूर कामं केली ती.
कोणकोणती केले?
कोणची बी केलीत ना सांगायची, सगळी कामं केली टोटल.
सांगा म्हणजे आम्हाला पण कळेल ना.
मग देवाचं असू दे, काय रस्त्याचं असू दे, काय घरकुला घर कुणाला बी गोरगरिबाला मदत भरपूर केली आहे. हा, आमचा पाठिंबा आहे यांच्या मागं.
बर. मग आता काय वाटतं की जनतेचा जास्त कौल कुणाकडे असेल मग?
हा, पंप
पंपू नानाकडे असेल.
फुल.
बर. आता एक तुम्ही गावामध्ये युवा आहात, तर जर राष्ट्रवादी निवडून आला तर त्याच्यामध्ये काय वाटेल की युवा म्हणून त्यांनी काय काय केलं पाहिजे आणखीन विकास?
कामं केली पाहिजे सगळ्यांची, लक्ष दिलं पाहिजे.
युवांसाठी काय केलं पाहिजे?
तीच कामं ही कुठली काय असेल ती अडचण येऊ नये कोणाला.
चालेल. मग आता शेवटी गुलाल कुणाचा असेल?
घड्याळ. हा, एक नंबर घड्याळ. हा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर ते सर्वजण घड्याळ म्हणतायत, काय वाटतं?
घड्याळी हवा आहे.
घड्याळ म्हणजे घड्याळच का?
विकास कामं केली ती.
काय काय कामं केली?
रस्त्याची कामं असू द्या, घरकुल असू द्या, रेशन कार्डाचं काम असू द्या, सगळी कामं केली.
आता आपल्या जिल्हा परिषदला राष्ट्रवादीकडून विजयराव डोंगरे आहेत, भाजपकडून समाधान शेळके आहेत, तर काय वाटतंय कोण निवडून येईल?
विजयराव डोंगरे.
विजयराव डोंगरे. आणि पंचायत समितीचे पण काही उमेदवार आहेत, भाजपकडून सतीश आबा भोसले आहेत आणि राष्ट्रवादीकडून गणेश मुळे आहेत, तर जास्त हवा कोणाची असेल?
गणेश मुळे.
गणेश मुळेच का? त्यांनी काय काय केलंय?
त्यांनी कामं केली ते पहिले डेप्युटी सरपंच होते.
मग सतीश आबा भोसलेंनी काही काम केलं नाही का?
काय नाही.
काय काम केलं नाही? मग आता आणखीन जर जसं की राष्ट्रवादी निवडून आले, म्हणजे घड्याळ निवडून आलं, तर काय वाटतं आणखीन काय कायापालट होईल का?
कालापालट होईना, रस्त्याची कामं राहिलेली, परत शाळेचा प्रश्न असू द्या, घरकुलचा प्रश्न असू द्या, सगळी कामं होती.
मग शेवटी हवा कुणाची असेल, म्हणजे गुलाल कुणाचा असेल थोडक्यात?
हवा 100% हे गुलाल ही राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे.
जसं की विजयराव डोंगरे होते, ते पहिला अर्थ आणि बांधकामचे सभापत होते, तर त्यांनी काय काय कामं केली होती?
त्यांनी रस्त्याची कामं केली.
मग आता आणखीन त्याच्यामध्ये ते आणखीन काय बदल करतील किंवा आणखीन विकासाची कोणकोणती कामं करतील?
कोणाच्या अडचणी असतील तर दूर करतील, कामं करतील.
म्हणजे आता आपल्या गावाचाच काय समस्या आहे?
आमच्या गावाचा प्रश्न रस्त्याची बरीच कामं केली ती ना.
बरं, चालतंय. आणखीन विकास तर म्हणजे घड्याळाकडून होईल नक्की?
100% होईल.
तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर सर्वजण घड्याळ म्हणायला लागलेत, कमळ म्हणजे कोणच म्हणत नाही, तर काय काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
घड्याळाला मतदान 100% होणार, त्यात काय वादच नाही.
तर आता जिल्हा परिषदेचे आपले भाजपकडून समाधान शेळके आहेत आणि राष्ट्रवादीकडून विजयराज डोंगरे आहेत.
हां. हो.
तर काय वाटतं, याच्यामध्ये जास्त पारडं कुणाचं जड आहे?
जास्त मतदान घड्याळालाच पडणार.
म्हणजे कशामुळे?
अजितदादांनी, स्वर्गीय अजितदादांना पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली माझ्यातर्फे. मी खंडाळीचे विद्यमान उपसरपंच आहे.
हं.
अजितदादांनी लाडक्या बहिणीची योजना चांगल्या प्रकारे राबवलेली आहे, त्यामुळं मग लाडक्या बहिणीचं तर मतदान 100%च पडणार, त्यात काय वादच नाही.
हं.
आणि दादांना श्रद्धांजली म्हणून म्हणलं तर घड्याळाला मतदान करणं अत्यंत गरजेचं आहे. वादच नाही.
तर मग आणखीन आता जसं की जिल्हा परिषद बरोबरच आपल्या पंचायत समितीचे पण काही उमेदवार आहेत. भाजपकडून सतीश आबा भोसले आहेत आणि राष्ट्रवादीकडून गणेश मुळे आहेत. तर यांच्यामध्ये काय वाटतं की कुणाकडे जास्त बाजी पलटेल?
म्हणजे गणेश मुळे म्हणजे माझे उपसरपंच आहेत खंडाळीचे आणि त्यांच्या अंडरच आम्ही काम पाहतो.
हं.
अण्णा म्हणजे चांगले माणूस आहेत, आम्ही त्यांना अण्णा म्हणतो, पंपू अण्णा म्हणतो.
हं. हं.
गणेश मुळे म्हणजे पंपू अण्णा, त्यांना मतदान भरपूर पडणार, का तर लोकांच्या सुखादुःखात ह्याच्यात त्याच्यात भरपूर सामील होणारे माणूस आहे.
हं.
खालच्या तर
तर त्यांनी आणखीन विकासाची काय काय कामं केली?
गावातील घरकुलाची कामं म्हणा, कोणाची विहिरीचं काम म्हणा, कोणाचं अडीअडचणी म्हणा, त्याला धावून जाणारा माणूस.
हं.
अशामुळं भरपूर मतदान खंडाळीतून बी अण्णाला होणारच आणि बाहेर गावूनही होणार, त्यात काय वाद
मग आता सतीश आबा भोसले त्यांनी काही केलं नाही का?
नाही. आबा खंडाळीला आलेलेच नाहीत ना कधी, त्याचा विषयच नाही ना काय.
बरं. हं.
आता आबांच्या गावात आम्ही जातो, आबांचा आमचे संबंध आहेत, पण आबा आलेले नाहीत ना कधीच खंडाळी. म्हणजे खंडाळीतलं कोणाचंच काम केलं नाही.
बरं.
आता माझं काम अण्णांनी केलेलं आहे किंवा चार लोकांचं काम केलेलं आहे, मग लोक अण्णालाच मतदान करणार आहेत.
बरोबर.
अण्णाचे उपकार आहेत आमच्यावर.
मग तसंच समाधान शेळके यांनी पण काय केलंय का नाही?
नाही, ते आता नवीन आहेत, तुरंत आले, तुरंत आले.
बरं. मग काय वाटतं आता जनतेचा कौल कुणाकडे असेल जास्त?
जनतेचा कौल हा राष्ट्रवादी पक्षाला घड्याळ ह्या चिन्हाला जादा आहे.
मग जसं जसं आता जर घड्याळ निवडून आलं तर घड्याळाच्या काट्याप्रमाणे चांगल्या विकासाकडे जाईल घड्याळ का आणखीन म्हणजे आणखीन विकास करेल का?
चांगल्या विकासाकडे जाणार, वादच नाही.
नक्की.
100.
गुलाल कुणाचा असेल?
गुलाल घड्याळाचाच असणार की मॅडम, वादच नाही.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.